बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील सरपंच कैलासवासी संतोष देशमुख मास मसाजोग यांची झालेली निर्घृण क्रूर हत्या खरंच मनाला चुटका लावून गेली आहे. जशी छत्रपती संभाजी राजेंची झालेली हत्या, तशी आज एकविसाव्या शतकात सुद्धा असे प्रकरण घडू शकते हे विश्वास बसण्याजोगी गोष्ट नाही. समाजामध्ये भीतीचं वातावरण तयार झालंय. त्यांच्याविषयी माहिती घेतली असता कळाले की त्यांचं अपहरण करून अमानुषपणाने त्यांना मारहाण करण्यात आली. मारहाण इतक्या क्रूरतेनं करण्यात आली की अंगावरती शहारे उभे राहिले. फोटो पाहिले, मन भरूनच आले. दोन्हीही हात खुब्यातून मोडलेले होते. उजव्या हाताचे मनगट मोडलेले होते. छातीच्या फास्या तुटलेल्या होत्या. पोट व पाठ काळी निळी झालेली होती. अंगावरती व डोक्यामध्ये गंभीर जखमा होत्या. पायाच्या नडग्याची हाडे मोडलेली होती. असह्य वेदनांनी व छातीच्या मारानं त्यांचा मृत्यू झाला. छत्रपती संभाजीराजेप्रमाणे त्यांचेही डोळे फोडण्यात आलेले होते. अमानुष मारहाण देखील होऊन अंगाचे कातडे काढण्यात आले. इतकी निष्ठुर हत्या, या गोष्टीचा खरंच मनापासून अत्यंत क्रोध येत आहे. मारेकऱ्यांना शिक्षा व्हावी ही सर्व समाजाची इच्छा आहे. सरपंच संतोष देशमुख हा अमुक जातीचाच आहे म्हणून नाही, तर समाजामध्ये गरीब माणसाला पण जगण्याचा अधिकार आहे. बाबासाहेबांच्या घटनेनं सर्वांना समान अधिकार दिलेत. पण जर काही गुंड प्रवृत्तीचे लोक असा जर गरीब जनतेवर अत्याचार करीत असतील तर त्यांच्यासाठी समाजाने एकत्र येऊन कुठेतरी प्रशासन व आ- असल्या गुंडांना धडा शिकवलाच पाहिजे. दिनांक तेरा डिसेंबर शुक्रवार रोजी संपूर्ण बीड जिल्हा कडकडीत बंदची हाक सकल मराठा समाज व बीड जिल्हा ग्रामपंचायत सरपंच कर्मचारी संघटना यांनी पुकारले आहे. त्याकरिता सर्वांनी सहकार्य करावे असं आवाहन पैठण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण यांनी केलंय. प्रतिनिधी युनुस पठाण, बुलंद आवाज, विहामांडवा.